Hello friends, welcome back to my channel. So आजची रेसिपी आहे कडी पकोडा. बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे, तर आता बनवूया गरमागरम कडी पकोडा. इथे एक वाटी दही मी घेतलेलं आहे. आता यात बेसन आपण मिक्स करूया. सो इथे मी दहीमध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. बेसनमध्ये पाणी टाकून आपण याच्या गुठळ्या काढून घेऊया. सो इथे मी बेसन छान असं मिक्स केलेलं आहे. आता हे दहीमध्ये मिक्स करूया. तर फ्रेंड्स, इथे दहीमध्ये मी बेसन मिक्स केलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार, लसूण आणि अद्रकचा तुकडा. आता यात आपण जिरेही घालूया. तिथे जिरे मी ॲड केलेलं आहे, थोडंसं मीठ. आता याची जाडसर आपण वाटण करून घेऊया, जाडसर याचं वाटण करून घेऊया. तर इथे मी जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. हे आता दह्यामध्ये मिक्स करूया. तर इथे मी मिश्रण मिक्स केले आहे. हळद टाकूया. तर इथं मी पॅन तापत ठेवलेलं आहे. तेल ॲड करूया. तर इथं मी तेल ॲड करत आहे. तर तेल आपलं तापलं आहे. याच्यामध्ये मोहरी टाकूया, कढीपत्ता टाकूया. आपलं दह्याचं मिश्रण याच्यामध्ये आपण याला फोडणी देऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता फास्ट गॅसवरती त्याला एक उकळी येऊ द्यायची. तिथे एक उकळी आलेली आहे. आता मीठ टाकूया.
आता मंद आचेवर ह्याला 15 मिनटं आपण असंच उकळू देऊया. सो आपली कढी उकळत आहे, तर आपण तोपर्यंत भजी बनवून घेऊया. सो इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, यात हळद टाकूया, थोडंसं लाल तिखट, मीठ. आता याचा घोळ करून घेऊया. सो इथे आपला बॅटर रेडी आहे. आता याची भजी काढून घेऊया. तिथे आपलं तेल तापलेलं आहे, आता ह्यात भजी सोडूया. सो इथे आपली भजी तळून झालेली आहेत. असं एक एक करून आपण सगळीच भजी तळून घेऊया. सो इथे भजे रेडी आहेत. आता हे आपण कढीमध्ये ॲड करूया. याला 2 मिनटं आपण उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये तडका टाकूया. इथे तडका पॅनमध्ये थोडेसे जिरे, मोहरी, 2 सुकी लाल मिर्च. आता गॅस बंद करूया. थोडीशी लाल तिखट टाकूया आपण. आता याला वरतून तडका देऊया. तर आणखीन याला 2 ते 3 मिनटं उकळी येऊ देऊया. सो फ्रेंड्स, इथे आपली कढी रेडी आहे. आता याला गरम गरम आपण भातासोबत सर्व करून घेऊया. सो फ्रेंड्स, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Take care, bye.